केळवली गावात कंपनीच्या कामाच्या वादातून दोन गटात हाणामारी शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी झाली होती. या घटनेला राजकीय वळण देत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी युवक अध्यक्ष कुमार दिसले यांच्यावर कलम 307 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा राजकीय दबावातून टाकण्यात आल्याने राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली खालापूर पोलीस ठाण्यासमोर 2 तास ठिय्या आंदोलन करीत पोलीस निरीक्षक पवार यांची बदली आणि 307 गुन्हा मागे घेण्याची मागणी करण्यात आली. उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी सुधाकर घारे यांनी गावातील दोन्ही गटातील समंजसपणे सोडविण्यासाठी सकारात्मक चर्चा केल्यावर आंदोलन मागे घेण्यात आलंय. खालापूर तालुक्यात केळवली गावाच्या हद्दीत मोठा उद्योग आल्याने या ठिकाणी कामाच्या वादातून केळवली गावात मोठे वादंग निर्माण झाले आहे. या वादाचा रोष हाणामारीत झाल्याने या वादाला राजकीय रंग लागला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी युवक अध्यक्ष कुमार दिसले यांच्यावर व त्यांच्या सहकार्यावर खोटे कलम लावून गुन्हा दाखल केल्याचे म्हणणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त करीत
होत्या. जो आपला मित्र, आपला कार्यकर्ता कुमार दिसले, त्याच्यावर जो 307 गुन्हा दाखल केला होता, तो गुन्हा यंत्रणा मागे घेईल असा आपल्याला त्यांनी शब्द दिला आहे आणि ते लेखी स्वरूपात सुद्धा दिलेला आहे. त्यासाठी मी पोलीस यंत्रणा सुद्धा मनापासून त्यांना धन्यवाद देईल. आणि जे PI साहेब आहेत, जे PI साहेब आहेत, पवार साहेब, त्यांच्या बाबतीत समज गैरसमज आपल्या माध्यमातून झाले होते, परंतु आम्ही आतमध्ये बसल्यानंतर त्यांनी सुद्धा तो विषय स्पष्टपणे क्लिअर केलेला आहे. आदरणीय मसूरकर साहेबांच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना सूचना करण्यात आल्या तर आपण
कोणाच्या दबावाखाली वैद्यकीय अहवाल नसताना तातडीने 307चा गुन्हा कुमार दिसले या कार्यकर्त्यावर दाखल केला, असा सवाल करीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी भर पावसात मोर्चा काढण्यात राजकीय वरदहस्ताखाली काम करणाऱ्या खालापूरच्या पोलीस निरीक्षक सचिन पवार यांना निलंबित करा, खोटे गुन्हे मागे घ्या यासह अन्य मागणीसाठी पोलीस ठाण्यात ठाण मांडून बसल्याने या वादाला राजकीय रंग दिल्याने आंदोलनकर्ते आक्रमक झाले होते. कर्जत खालापूर मतदारसंघात महायुतीमध्ये असणाऱ्या शिंदे गटाची शिवसेना व अजित पवार गटाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मोठा संघर्ष निर्माण झालेला आहे. या संघर्षाची ठिणगी आता गावागावात पडायला सुरुवात झाली आहे. शासकीय काम असो वा कोणत्या उद्योगाचे काम असो, या माध्यमातून सत्तेचा वापर करीत वाद निर्माण झाला की तातडीने त्यात शासनाचे अधिकारी पोलीस प्रशासनाला हाताशी धरून पडद्याआड आमदार महेंद्र थोरवे यांचे कटकारस्थान असल्याचे राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. या गावच्या भांडणाला आता राजकीय स्वरूप आल्याने आता हा संघर्ष विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत सुरू राहील अशी परिस्थिती सध्या कर्जत खालापूर मतदारसंघात राहणार यात शंका नाही.
काल केळवली नावाच्या गावामध्ये काही भांडणं झालेली होती. त्याच्यामध्ये खालापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी क्रॉस राईटचे गुन्हे दाखल झालेले होते. त्याच्यामध्ये आज राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने या ठिकाणी ठिय्या आंदोलन देखील करण्यात आलेलं होतं व या आंदोलनाच्या अंती सर्व आंदोलनकर्ते आणि पोलीस प्रशासन यामध्ये सकारात्मक चर्चा होऊन त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत तर त्यांनी ते निवेदन स्वरूपात या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि निश्चितपणे त्यांच्या निवेदनावर योग्य तो कायदेशीर बाबींची सर्व पडताळणी करून आणि सर्व बाबींची पडताळणी झाल्यानंतर जी काही कायदेशीर कारवाई आहे तर ती पोलीस प्रशासनाकडनं करण्यात येईल. कुठल्या प्रकारची चुकीची कारवाई पोलीस प्रशासनाकडनं होणार नाही याबाबतची देखील आम्ही त्यांना हमी दिलेली आहे आणि सकारात्मक चर्चेअंती सर्व आंदोलनकर्त्यांचं समाधान झाल्यानंतर आज रोजी पक्षाच्या वतीने हे आंदोलन मागे घेण्यात आलेले आहे.
सर, काय कालावधी काय देण्यात आलाय का आपल्या?
तसं आता प्राथमिक जी चर्चा झालेली आहे तसं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे की लवकरात लवकर या कारवाई करण्यात यावी. तर निश्चितपणे याच्यामध्ये सर्व कायदेशीर बाबींची पडताळणी करून आपण त्यामध्ये लवकरात लवकर जी काही कायदेशीर कारवाई आहे तर निश्चितपणे त्यामध्ये करू.
काय पोलीस प्रशासनावर दबावाचा आरोप त्यांनी केला, असा काही दबाव तुमच्यावर होता का?
यामध्ये कुठल्याही प्रकारचा राजकीय दबाव असेल किंवा इतर पक्षाच्या वतीने किंवा इतर व्यक्तीच्या वतीने दबाव नव्हता. पोलीस प्रशासनाच्या वतीने प्रथमदर्शनी जी कारवाई केलेली आहे तर ती निश्चितपणे कायद्याला धरून आणि कायदेशीर कारवाई केल्याचं दिसून येत आहे.
सचिन पवार इथले PI आहेत, त्यांच्या बाबतीत जे काही गैरसमज झाला होता किंवा तसं घडलं होतं त्या बाबतीत भूमिका काय?
यामध्ये पक्षाच्या वतीने काही त्यांच्यावर तक्रारी केल्या गेलेल्या होत्या, परंतु आमची भूमिका हीच आहे की पोलीस प्रशासनाच्या वतीने जी काही कारवाई केलेली आहे तर ती कायदेशीर कारवाई केलेली आहे आणि कायद्याला धरून केलेली आहे.
या आंदोलनात खोपोलीचे माजी नगराध्यक्ष तथा राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दत्तात्रय मसूरकर, अशोक भोपतराव, भरत भगत, शिवाजी खारीक, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, खालापूर तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे, कर्जत तालुका प्रमुख भगवान चंचे, एकनाथ धुळे, ज्ञानेश्वर गायकवाड, भूषण पाटील, महिलाध्यक्षा कर्जत रंजना धुळे, खोपोली शहर महिलाध्यक्षा वैशाली जाधव, खालापूर महिला आघाडीच्या अध्यक्षा प्राची पाटील यांच्यासह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. ज्येष्ठ नेते दत्ताजीराव मसूरकर यांनी मध्यस्थी करीत उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी संबंधित गुन्ह्याची चौकशी करून कारवाईचे आश्वासन दिले, तर पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्याबद्दल गैरसमजही दूर करण्यात आला आहे. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले आहे.
न धरता खऱ्या अर्थाने आपल्याला जर न्याय भेटत असेल, खऱ्या अर्थाने जर आपल्या समस्या सुटणार असतील तर आपण हे आंदोलन मागे घेणं गरजेचं आहे. आणि मसूरकर साहेबांच्या शब्दाला मान देऊन या खालापूर खोपोलीचे DYSP Kadam साहेबांनी आपल्याला शब्द दिला, त्यांनी त्यातून चांगला मार्ग काढला आणि आपल्याला खऱ्या अर्थाने न्याय मिळाला आहे. पुढच्या काळामध्ये जर अशी कोणी हुकुमशाही करणार असेल, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला दडपशाही करणार असेल तर मी सुधाकर घारे आणि आपली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे असेल असं या प्रसंगी आपल्याला शब्द देतो.
आपण फक्त कुठल्याही प्रकारची चुकी करू नये. आपण फक्त आपल्या पक्षाची भूमिका असेल, आपल्या पक्षाचं ध्येय धोरण असेल, आपल्या वरिष्ठांचं जे मार्गदर्शन असेल, याच्या पद्धतीने आपल्याला पुढच्या काळामध्ये येणारी विधानसभा असेल, त्या विधानसभेला सामोरं जायचं आहे. आपण सर्व कार्यकर्ते एक मताचे, एक जीवाचे कार्यकर्ते आहेत. पुढच्या काळामध्ये पोलीस यंत्रणा कर्जतची असेल, खोपोलीची असेल, माथेरानची असेल, नेरळची असेल, कुठल्याही प्रकारचं चुकीचं पाऊल उचलणार नाही असा मी आपल्याला शब्द देतो. आणि आपल्याला खऱ्या अर्थाने न्याय मिळाला. मी कुमारची सौभाग्यवती आहेत त्यांना सुद्धा सांगतो, आपण आता बिनधास्त राहा, कुमारला आपल्या काही होणार नाही. मी तुम्हाला काल शब्द दिला होता, तुम्ही माझ्या भगिनी आहात, आपल्याला माझ्या सर्व भगिनीचं संरक्षण खऱ्या अर्थाने करायचं आहे. मी तुमच्या पाठीशी सदैव तुमच्या सोबत असेल असा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सुद्धा आपल्याला चांगलं सहकार्य केलं, ज्या आपल्या मागण्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.